तर आज आपण मऊ लुसलुसीत अशी खिचडी बघणार आहे, झाकण वगैरे न ठेवता. तर मी ते कढई ठेवली तापत, त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलं आहे. खिचडी जरा जास्त प्रमाणात आहे म्हणून मी दोन पळ्या तेल टाकलं आहे. तर तेल आपलं छान तापलं की त्याच्यामध्ये मिरच्या कट केलेल्या टाकायच्यात. तुम्ही वाटून टाकल्या तरीसुद्धा चालेल किंवा मग चिरून टाकल्या तरीसुद्धा चालेल. मी इथे जवळजवळ दहा ते पंधरा मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त मिरच्या करू शकता. तर आता आपल्या मिरच्या छान परतल्या की त्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये भिजवलेला शाबूस तांदूळ टाकायचा आहे. सगळा शाबूस तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे ही खिचडी करून बघा, एकदम मऊ लुसलुशीत होते, अजिबात कडक वगैरे होत नाही, अशी चिवी वगैरे पण नाही होत, खरंच खूप छान होते. तुम्ही एकदा नक्की करा. आणि माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. तर शाबूस तांदूळ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला एखाद मिनिटभर फक्त शाबूस तांदूळ तेलावरती परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट असं एकदम असं टाकू नका, नाहीतर कधी कधी काय होतं ना, एकदम जास्त टाकल्यामुळे खूप असं जास्त कूट होतं त्याच्यामध्ये, मग शे खिचडी अशी खूप अशी भरभरीत अशी होते. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे थोडा थोडा करून शेंगदाण्याचा कूट टाका. मी तर आता इथे चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला होता. तर आता तो मला पुरेसा वाटतो आहे. अजून आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. त्याच्यानंतर ना आपण चेक करूया क कूट कसा आहे, कमी पडतो आहे की जास्त आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मीठ टाकल्याच्या नंतर ना सगळं मिक्स करून घ्यायची आहे खिचडी आपल्याला. तेही आपल्याला एखाद मिनिटभर असंच बिना बटाटा टाकताच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर मी बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर चिरून घ्यायचे असेल तर तुम्ही तरी सु तसे टाकले तरीसुद्धा चालेल. मी ते उकडून सुरीने चिरून घेतले. तुम्ही तसेच चिरून मग आधी तेलामध्ये परतून टाकले तरीसुद्धा चालेल. अशीसुद्धा खिचडी खूप छान होते. तर आता हे बटाटे आपण ह्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर ना सगळीकडनं मिक्स करून घ्यायचे. आणि हां, खिचडी कडक न होण्यासाठी दर मिनटाला आपल्याला खिचडी हलवून घ्यायची आहे, नाहीतर मग कसं खूप वेळ जर खिचडी हलवली नाही तर मग कडक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मध्ये मध्ये सारखं हलवत राहायची खिचडी, म्हणजे खिचडी कडक होत नाही, खाली लागत नाही, करपत नाही. त्याच्यामुळे तुम्ही खरंच ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर हे बघा, आपली खिचडी आता होत आलेली आहे. अशी आधीमध्ये हलवत राहायची, म्हणजे खिचडी करपतसुद्धा नाही आणि कडकसुद्धा होत नाही. अजिबात झाकण वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. न झाकण ठेवतासुद्धा खिचडी एकदम मऊ लुसलुशीत अशी होते.
तर पाहू शकता आपली khichdi झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. अजिबात त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं नाही आहे किंवा काही पाण्याचा शिपका वगैरे मारलेला नाही आहे, काहीच केलेलं नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही आपली khichdi आता झालेली आहे. आपण गॅस आता बंद करूया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि नक्की रेसिपी करून बघा.